नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापुरात काका पुतण्याचे दिसून आले वेगळे राजकारण. सोलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात शुक्रवारी मोठ्या घडामोडी घडल्या. राष्ट्रवादीचे माजी महापौर व माजी न- शहर अध्यक्ष मनोहर सपाटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या विद्यमान शहर अध्यक्ष महेश गादेकर यांच्यावर तिकीट वाटपात भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला. राजकारणातून मला संपवण्याचा डाव सुरू असल्याचाही आरोप त्यांनी केला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये पुतणे ज्ञानेश्वर सपाटे यांच्या तिकिटासाठी मनोहर सपाटे यांनी दिवसभर ठिय्या आंदोलन केले. मनोहर सपाटे यांनी ज्या पुतण्यासाठी ठिय्या आंदोलन केलं, त्याच पुतण्यानं सायंकाळी मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. ज्ञानेश्वर सपाटे असं त्या पुतण्याचं नाव असून सेनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश झाला. पुतण्यानं सायंकाळी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर रात्री उशिरा काकांनी ज्यूस पिऊन उपोषण सोडलं.